नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जास्वंद या फुलाविषयी अतिशय सुंदर आणि सोपी मराठी माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सभोवतालच्या परिसरात अनेक वेगवेगळ्या प्रकारची झाडे व फुले पाहायला मिळतात. काही फुलेही दिसण्यात सुंदर व वेगवेगळ्या रंगाची असतात, तर काही पांढरी असूनही त्यांचा सुगंध मोहित करणारा असतो. आजच्या या लेखात आपण अशाच एक सुंदर दिसणाऱ्या फुलाबद्दल माहिती पाहणार आहोत आणि या फुलाचे नाव आहे जास्वंद फुल. जास्वंदीच्या फुलाला इंग्रजीत हिबिस्कस आणि शू फ्लावर असे म्हटले जाते. हिंदी भाषेत याला गुडहल म्हणतात. जगभरात जास्वंदीच्या 200 पेक्षा जास्त प्रजाती वेगवेगळ्या रंगांमध्ये आढळतात. या फुलाचे झाड मोठमोठ्या झुडपांचे असते व हे झाड 15 फुटांपर्यंत वाढते. जास्वंदीचे फूल दीर्घ कालावधीपर्यंत जिवंत राहू शकतात. या फुलाला भगवान गणपतीच्या पूजेसाठी मोठ्या प्रमाणात वाहिले जाते. याशिवाय त्यांच्यात अनेक औषधीय गुण देखील आहेत. जास्वंद फुलाचे फायदे व उपयोग. जास्वंदीच्या फुलाच्या पाकळ्यांना कुटून रस बनवला जातो व या रसाला शरीर स्वस्थ आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी पिले जाते. दररोज जास्वंदीच्या 2 पाकळ्या खाल्ल्याने चेहऱ्यावर तेज येते आणि केस काळे राखण्यात मदत मिळते. अतिउष्णता, मूळव्याध, केस गळती या समस्यांमध्ये जास्वंद उपयोगात येते. उन्हाळ्यात एक ग्लास पाण्यात जास्वंदीचे पाने बुडवून ठेवावीत व रोज संध्याकाळी या पाण्याचे सेवन करावे. असे केल्याने उन्हामुळे होणारा उष्णतेचा त्रास कमी होतो. जखम किंवा मुकामार लागल्यावर जास्वंदीच्या फुलांचा रस लावल्याने जखम बरी होते. टक्कल पडले असल्यास जास्वंदीच्या फुलांचा रस खोबरेल तेलात मिसळून दररोज डोक्यावर लावावे. यामुळे नवीन केस उगवणे सुरू होईल. जर केस वयाआधीच पांढरे होत असतील तर जास्वंदीचा रस केसांना लावावा.
पचनक्रियेत बिघाड झाल्यावर पांढऱ्या जास्वंदीच्या फुलांना कुटून त्यांना खडीसाखरेच्या पाण्यात टाकून प्या. असे केल्याने पोटासंबंधित विकार दूर होतात. जास्वंदच्या फुलाबद्दल महत्त्वाची माहिती. जास्वंदीचे फूल दाट झाडीमध्ये लागते. हे एक सुंदर परंतु सुगंधीरहित फूल असते. या फुलात 5 किंवा त्यापेक्षा जास्त पाकळ्या असतात. जास्वंदीचे फूल लाल, पांढऱ्या, पिवळ्या आणि गुलाबी इत्यादी रंगांमध्ये असते. या फुलाची लांबी 5 सेंटीमीटर पर्यंत असते. या फुलात पिस्टल व स्टेमेन या दोघांचेही प्रजनन अवयव असतात. जास्वंदीचे फूल जगभरात आढळते. लाल जास्वंदीच्या फुलाला पूजेमध्ये गणपतीला वाहिले जाते. तंदुरुस्त राहण्यासाठी जगभरात या फुलाचा चहा देखील पिला जातो. जास्वंदीच्या झाडाचे पान हिरवे व अंडाकार असतात. या पानांची किनार दातांप्रमाणे असते. या झाडाची सरासरी उंची 15 फूट पर्यंत असते. जास्वंदीच्या फुलाचा मुख्य उपयोग तेल काढण्यासाठी केला जातो. या फुलाचे तेल केसांसाठी खूप उपयुक्त असते. जास्वंदीच्या फुलाला इंग्रजीत हिबिस्कस, हिंदीमध्ये गुडहल, संस्कृतमध्ये जपा, गुजरातीमध्ये जासूद व बंगालीमध्ये जुबा असे म्हटले जाते. जास्वंदीचे फूल मलेशिया आणि दक्षिण कोरियाचे राष्ट्रीय फूल आहे. संपूर्ण जगात चीन व थायलंडमध्ये जास्वंद मोठ्या प्रमाणात आढळते. जास्वंदीच्या फुलाचा उपयोग आहार म्हणूनही केला जातो. सूप, चटणी, सलाद, कढी, जेली, जाम इत्यादी बनवण्यासाठी जास्वंद वापरतात. धन्यवाद मित्रहो. अशाच प्रकारच्या नवनवीन फुलझाडांविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.